नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH कांदा या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे solapur, पिंपळगाव बसवंत, पुणे, मुंबई, लासलगाव, निफाड या बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 11 एप्रिल 2025. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 11,232 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 600 रुपये, जास्तीचे दर आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1100 रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे 20,000 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 750 रुपये, जास्तीचे दर आहेत 1550 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे solapur. आवक आलेली आहे 30,000 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 300 रुपये, जास्तीचे दर आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 5,600 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 600 रुपये, जास्तीचे दर आहेत 1450 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1340 रुपये. तर हे आहेत आजचे कांदा बाजार भाव. असंच अपडेट दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.